अहमदनगर जिल्ह्याच्या नेवासा तालुक्यातील वाकडी या ठिकाणी गावात विहिरीमध्ये पडलेली मांजर काढण्याच्या प्रयत्नात पाच जणांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी नऊ एप्रिलला घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून वाकडी या ठिकाणचे अनिल बापूराव काळे यांच्या घराजवळ वापरात नसलेली पन्नास फूट खोलीची जुनी विहीर होती. या विहिरीमध्ये गायींच्या गोठ्यातील शेणमूत्र सोडलं जात होतं. पाच वाजण्याच्या दरम्यान पाडव्याच्या दिवशीच विहिरीमध्ये मांजर पडलं आणि मांजरीला काढण्यासाठी अठ्ठावीस वर्षीय विशाल अनिल काळे हा विहिरीमध्ये उतरला असता विहिरीतील शेणमूत्र मिश्रित पाण्यामध्ये बुडू लागल्यानं त्यांचे वडील अनिल बापूराव काळे हे विहिरीमध्ये उतरले. दोघेही बुडू लागल्यानं त्यांना वाचवण्यासाठी माणिक गोविंदराव काळे हे विहिरीत उतरले. त्यानंतर संदीप माणिक काळे, बाबासाहेब गायकवाड असे एका पाठोपाठ एक पाच जण विहिरीत उतरले होते. विजय माणिक काळे यांना उपचारासाठी नेवासा नंतर अहमदनगर या ठिकाणी दाखल करण्यात आलं. मात्र विहिरीत शेणमूत्र मिश्रित पाणी असल्याने गाळ असल्यानं गाळात अडकून पडले आणि तिथेच त्यांचा गुदमरून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच नेवासा पोलीस स्टेशनचे कर्मचारी, तहसीलदार आणि आरोग्य विभाग घटनास्थळी दाखल झाले होते. त्याचबरोबर अहमदनगर, श्रीरामपूर, देवळाली, प्रवरा, शिर्डी या ठिकाणचे महानगरपालिका कर्मचारी, rescue team, fire brigade, ambulance घटनास्थळी दाखल झाल्या. घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी सिद्धराम सलीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलकुमे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील पाटील, तहसील संजय बिराजदार, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, अहमदनगर महानगरपालिकेचे मिसाळ विठ्ठलराव लंघे, अंकुश काळे, खासदार सदाशिव लोखंडे, विविध रेस्क्यू टीमचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. शर्थीचे प्रयत्न करून रात्री एकच्या दरम्यान सर्व मृतदेह विहिरीच्या बाहेर काढून नेवासा फाटा या ठिकाणी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.